आज संपूर्ण देशभरात शिवजयंतीचा उत्साह दिसून येतोय. पुण्यातील कोंढवा भागातही मुस्लिम मावळा फाउंडेशनच्या वतीनं सर्वधर्मीय शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मुस्लिम समाजातील युवक, महिला आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला वंदन करत आणि त्यांच्या विचारांना उजाळा देत शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. सर्वधर्मीयांना समान न्याय देणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मुस्लिम मावळे आहोत. शिवाजी महाराजांची सर्व धर्म समभावाचे विचार समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि आजच्या काळात तर ते अधिकच महत्वाचं आहे, अशी भावना मुस्लिम मावळा फाउंडेशनचे हाजी गफूर पठाण यांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे शिवजन्मोत्सव कोंढव्यात मोठ्या प्रमाणे दिमाखात या ठिकाणी साजरा होत असताना सकाळपासून आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्य जो कोंढवा हा परिसर मुस्लिम बहुसंख्या या कारणाने ओळखला जातो आणि मुस्लिम समाज आणि हिंदू समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन आज या ठिकाणी एक राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन या ठिकाणी या कोंढव्यानी महाराष्ट्राला घडवून दिलेलं आहे. एक आदर्श राज्यकर्ता, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने महाराजांचा इतिहास जो जगासमोर आजच्या पिढीला जाणं गरजेचं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो. आमच्याबरोबर आमची बहीण नंदाताई लोणकर याही यांच्या पूर्ण पूर्ण टीमचं या ठिकाणी आमच्या बरोबर असतात. पूर्ण कोंढव्यातील सर्व शाळेतले शिक्षक, विद्यार्थी, मुस्लिम समाज, मदरशामधील मुलं या ठिकाणी हिरिरीने या ठिकाणी भाग घेतात आणि या उत्सवात राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला, जगाला या ठिकाणी कोंढव्यातनं एक चांगला संदेश आज काळाची गरज आहे. सर्व जाती धर्मांनी येऊन या भारत देशासाठी एकत्र राहण्याची गरज आहे. आणि मी पुन्हा सर्व तमाम जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.